जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, सोन्याची पालखी पताका लावा तिला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. लाल लाल पागोटी रेशमाचा दोरा, विठ्ठल आहे पंढरपुरा. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. अबीर बुक्क्याने भरले ताट, विठ्ठल पाहतो भक्ताची वाट. अबीर बुक्क्याने भरले ताट, विठ्ठल पाहतो भक्ताची वाट. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होतो गोपाळ काला. पिवळा पितांबर मोत्याचा तुरा, वाळवंटी होतो गोपाळ काला. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. तुकारामाची निघाली वारी, मस्तक ठेवी ते चरणावरी. तुकारामाची निघाली वारी, मस्तक ठेवी ते चरणावरी. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग. सोन्याची पालखी पताका लावा तिला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाले पंढरपुरा ग.